हंकारले लढायला लागला. जरा टाळ्या वाजवा कार्तिकसाठी, टाळ्या. शबाश आहे. तोला मोलाची प्रेक्षणीय अशी लढत आहे. दांडगा अनुभव शेपच्या पाठीशी आहे. तर उभारीचा, जिल्ह्यातला उभारीचा पैलवान कार्तिक आहे आणि जांग लंगोट लावून आपल्याच गावचे, वा रे वा, बालाजी सोमवंशी पैलवान मैदानात उतरले, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा, टाळ्या. आतापर्यंत चांगल्या चांगल्या जोड्या मैदानात पाठवले आणि आता स्वतः मैदानामध्ये जांग लंगोट लावून उतरलेल्या. क्या बात आहे. हलगी बहाद्या. जरा वाजवा की कडकडू. तुम्हाला उठायला 2 मिनिट, वाजवायला 4 मिनिट, तिथंच वाजवा म्हणतोय. हा. वा रे वा. हो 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 हो. धन्यवाद, धन्यवाद. हो हो, हलगी बहादर.
नाही तर आता काढत नाही, आता फोटो काढत नाही, 2 मिनिट थांबा.
मैदानामध्ये
कुस्ती झाल्यावर थांबा जरा.
सुंदर आणि प्रेक्षणीय असे कुस्ती लागलेले आहे. चला कार्तिक हंकारले, थांबणं आपल्या रक्तात नाही आहे. आपण पैलवान आहे, शेफ पैलवान, आपण पैलवान आहे. सळसळत्या रक्ताला उकळ फोडणारी पैलवान मंडळी. गतिमान युगातली गतिमान कुस्ती सर्वांना थोडस दाखवत चला.
हो का? एक 2 मिनिट फक्त.
जोडीदार इकडे येऊन थांबलाय का? काय नाव आहे? स्वप्नील.
पैसे द्या हो, फोटो काढून घेऊ.
स्वप्नील भरकर आणि बाला. आणि मग त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली पैलवानामुळं. पैलवान हा महत्वाचा भाग आहे. गावगाड्यामध्ये पैलवानाला मान आणि सन्मान असतोय. त्याच्या चालण्यामुळं, त्याच्या बोलण्यामुळं विनयशील आणि नम्रशील त्याचं दुसरं नाव पैलवान आहे. आणि आता शेवटचे पैलवान, चला आतमध्ये या. आता दुसरी कुस्ती लागणारच नाही. शेवटचे पैलवान दीपक सगरे आणि प्रदीप काळे, दोघांनाही आता आतमध्ये यायचं आणि आतमध्ये थोडस वॉर्मिंग अप करायचं आहे.
पलीकडून जाऊ अंकुश मामा, पलीकडून जाऊ, पलीकडून पलीकडून.
बाहेर थांबू नका आता.
डोक्याला डोकं लागलेला आहे. आपल्याच गावातला बोरेगावचा बालाजी पैलवान लढायला लागलेला आहे. जरा टाळ्या वाजवा बालाजीरावासाठी. याच गावचं भूषण आणि वैभव, एक काळ बोरेगावचं नाव कुस्ती क्षेत्रामध्ये बालाजीरावांनी केलेलं आहे आणि आज देखील मैदानामध्ये जांग लंगोट लावून निकॅप लावून तयार आहे. मर्दाला मर्द भिडायला लागलेला आहे. पोलादी मनगट एकमेकाच्या मानेवरती पडायला लागलेले आहे. गर्दन खेच आणि त्यामध्ये पाठीमागे हटण्याचा प्रयत्न. भरत कराड मैदानात आला. बलदंड ताकदीचा जाडजोड असणारा 5000 रुपये नामाची कुस्ती. भरत कराड विरुद्ध श्रीकृष्णा जाधव. चला श्रीकृष्णा जाधव, आपण आतमध्ये या. हो. आणि काय झालं कुस्तीचा? पवन गोरे आणि महेश तात्पुरे बरोबरीत काढली का कुस्ती? जोड काढलेली आहे. दोघांचंही अभिनंदन आहे. टाळ्या वाजवा दोघांसाठी. शबाश. विशेष करून पवन गोरेचं कौतुक असणार आहे. चला बालाजीराव, कुस्ती करा. गती तिथं प्रगती, थांबला तो संपला असं म्हणलं गेलेलं आहे. पटाला लागलेला आहे आणि कब्जा घेतला बालाजी पैलवानने. शबाश. श्रीकृष्णा जाधव आणि भरत करा. श्रीकृष्णा जाधव मैदानात आला. पांढरा शुभ्र संघाच्या शुभहस्ते कुस्ती लागली. सर्व पाहुण्यांचे धन्यवाद. बलदंड ताकदीचा भरत कराड आहे. प्रचंड मोठा दांडगा अनुभव कुस्तीतला, तांबड्या मातीतला. शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवून इंग्रजाविरुद्ध गनिमी कावा, इंग्रजाविरुद्ध गनिमी कावा चालवले. दशरंग फिरतोय स्वप्नील आणि चाणाक्षपणे मगरीमिट्टीमध्ये जकडून ठेवण्याचा प्रयत्न बालाजीरावाचा. शबाश. काय धुराळा उडायला लागलाय मस्त. जरा टाळ्या वाजवा की हो.
शेवटच्या कुस्तीचे दोन्ही पैलवान आत या, दीपक सगरे आणि प्रदीप काळे पैलवान. आता जास्तीचा वेळ घेऊ नका, आतमध्ये या, शिष्टमंडळ आपणाला बोलवताय. आणि उपलापूरला ड्रग्ज सापडलंय, अगदी जवळ आलेलं आहे आता. त्यामुळे लातूरला सापडल न सापडल त्याची वाट बघत जाऊ नका. उद्या पानाच्या टपरीवर निश्चितपणे ड्रग्ज भेटणार आहे अशी भीती मला वाटायला लागलेली आहे. आजूबाजूचा ड्रग्सचा विळखी घातलेला आहे, हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल आहे, 2 वाजेपर्यंत पोरं जागताय, 10 बाय 10च्या रूम मध्ये दिवसभर त्या ठिकाणी बसून असताय. आणि त्यामुळं युवा शक्तीला मला सांगायचं आहे, जे विनाशाच्या कड्यावरती
झालं ते कुस्ती झाली.
हो, हलगीवाले. हो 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 हो.
माळी मोहाने.
आणि आजच्या कुस्ती मैदानातली 1 नंबरची कुस्ती सन्माननीय ॲडव्होकेट बालाजीरावजी कुटवाडे साहेब यांच्या वतीने ठेवण्यात आली 13,333 रुपये इनामाची कुस्ती मैदानामध्ये लागलेल्या. काळी लांग परिधान केलेला दीपक सगरे भुसणीला सराव करतोय. बाल हनुमान व्यायामशाळा भुसणी, महाराष्ट्र चॅम्पियन शिवरुद्र पाटील यांचा पठ्ठा. आणि प्रदीप काळे, काळे बोरगावचा पैलवान आहे, स्वतःच्या गावामध्ये स्वतःची व्यायामशाळा उभी केलेली आहे, त्या व्यायामशाळेचा वस्ताद आहे आणि शेवटच्या कुस्तीसाठी जांग लंगोट लावून मैदानात उतरलेला आहे. काही काळ कोल्हापूरला सराव केला, गंगावेसला. ज्या व्यायामशाळेमध्ये सिकंदर शेख कुस्तीचे धडे गिरवतोय त्याच व्यायामशाळेमध्ये प्रदीप काळेनं काही काळ कुस्तीचे धडे गिरवलेला आहे. टॉपची लढत आहे जिल्ह्यातले दोन्ही पैलवान. वारेवात घुसण्याचा प्रयत्न, सूर मारण्याचा प्रयत्न दीपकचा आणि पाठीमागे हटायला गेलाय प्रदीप काळे. काय होतंय पाहूया. तोला मोलाची लढत आहे. हो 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 हो, शबाश. आणि कब्जा घेतला दीपक सगरेना. आक्रमक शैली धारण केलेला दीपक सगरे रायगड केसरीचा मानकरी आहे, खाडगाव केसरीचा मानकरी आहे. 51 खाडगाव केसरीची मानाची गदा आपल्या खांद्यावरती घेतलेला दीपक सगरे. त्याचबरोबर 51 तोळे चांदीचं कडा आपल्या पोलादी मनगटामध्ये विराजमान केलेला दीपक सगरे कब्जामध्ये.
वड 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 वड.
आणि सर्वांना मला सांगायला आनंद वाटतोय, आज हे कुस्ती मैदान संपल्यानंतर संध्याकाळी बरोबर 9 वाजता आपल्याच गावामध्ये ग्रामदैवत श्री ऋषीनाथ महाराज यात्रेच्या निमित्ताने हरिभक्ती परायण एकनाथ महाराज हांडे पंढरपूरकर यांची कीर्तन सेवा आपल्या या ठिकाणी लाभणार आहे. त्यामुळे उपस्थितांना विनंती आहे, बाजूला आजूबाजूच्या सर्व पंचक्रोशीतील सर्व वारकरी संप्रदायातील सर्व मायबाप जनतेला विनंती आहे, आपण या कीर्तन सेवेचा लाभ घ्यावा ही विनंती आहे. 555 रुपये, जरा टाळ्या वाजवा टाळ्या. शाबास आहे. बजरंगबली हनुमंताचं वरदान, बजरंगबली हनुमंताचे आशीर्वाद आपल्यासह आपल्या परिवाराला लाभणार आहे. महाराष्ट्राची तांबडी माती जाग्याने जिवंत ठेवण्याचं काम आपण करताय. समोरून झोळी बांधण्याचा प्रयत्न, एकचाक लावण्याचा प्रयत्न फसू लागलेला आहे. कार्तिक हंकारले चिवटपणे झुंज देऊ लागलेला आहे. शाबास आहे. तेवढा बिलवा असणारा जिल्ह्यातला उभारीचा पैलवान सध्याचा.
सगळा माती दोघावर बी. ए, डोळ्यात जाईल.
आणि इकडं भरत कराड आणि श्रीकृष्ण जाधव कुस्ती बरोबरी सोडवण्यात आलेली आहे. दोघांचंही कौतुक आहे, अभिनंदन आहे.
ए, राहू द्या, राहू द्या, खेळू द्या.
चांगल्या पद्धतीनं झुंज आपण दिलेला आहे. असं चांगल्या चांगल्या पैलवानाला आसमान दाखवण्याचं काम दीपक सगरेनं केलेलं आहे. पण आज लातूर जिल्ह्यातल्याच पैलवानाविरुद्ध लढायला लागलेला आहे. प्रदीप काळे एक अनुभवी पैलवान आहे. पुन्हा एकदा कब्जामध्ये पकडून ठेवलेला आहे. मैदानामध्ये आतापर्यंत पंच म्हणून काम पाहिलेले अंकुश माळी वस्ताद यांच्याकडून माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. मी माळी वस्तादांचे मनापासून आभार मानतोय, धन्यवाद देतोय. आणि त्यांच्या वतीनं आणखी एक 200 रुपये शेवटच्या कुस्तीवरती लावलेले आहे. जो विजय होईल त्याला 200 रुपये त्यांच्याकडून दिले जातील. दीपक सगरे आणि प्रदीप काळे नोंद घ्या. परत एकदा डोक्याला डोका लागलेला आहे. पंजे की पकड चालू आहे. डोक्यातल्या विचारांना कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
5 मिनिटं फक्त तुमच्याकडे.
डावा आणि उजवा पवित्रा.
आणि पुन्हा एकदा या कुस्ती मैदानाचा उत्कृष्ट पद्धतीनं धावतं संचालन करत असल्यामुळं आजच्या कुस्ती मैदानातले शेवटचे सौजन्यकार आणि पुढील कुस्ती मैदानाचे शेवटचे सौजन्यकार ॲडव्होकेट बालाजीरावजी कुटवाडे साहेब यांच्या वतीनं माझ्यासाठी 300 रुपयाचं बक्षीस त्यांच्या वतीनं आलेलं आहे. जरा टाळ्या वाजवताय का वकील साहेबांसाठी? मी धन्यवाद देतो त्यांचे. माझ्या सुद्धा तोडक्या मोडक्या शब्दाला मान आणि सन्मान मिळतोय, याचा आनंद मला सुद्धा होतोय. मग आई तुम्हाला सांगितलंय, बक्षीस वेगळा आणि पैसा वेगळा. अनेक मार्ग दाखवतो त्याला पैसा म्हणला जात आहे आणि एखाद्या कार्याचा सर्वोत्तम गौरव केला जात आहे त्याला बक्षीस म्हणलं जात आहे.
माती जागा जाऊ
शाबाश, तोला मोलाची लढत, दोघांनाही समान संधी आहे.
हाण टांग.
एक जबरी फाईट आहे. टॉपची लढत जिल्ह्यातले दोन्ही पैलवानामध्ये लागलेली आहे. तिकडं कार्तिक हंकारल्याने गहिनीनाथ शेप अशी तुल्यबळ अशी लढत चालू आहे.
2 मिनिटं आहेत रे.
सन्मान्य दिलीपजी पेदाटे, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी यांचं सुद्धा खऱ्या अर्थानं कौतुक करावंसं वाटतंय, आभार मानावंसे वाटतंय. हो
या बघ.
आक्रमक
आता धर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कार्तिक हंकारले विजय झालेला. जरा टाळ्या वाजवा, टाळ्या. सुंदर अशी कुस्ती त्या ठिकाणी.
सरकार तिकडे जा, तिकडे बोलले.
प्रेक्षणीय अशी कुस्ती झालेली आहे.
आधी झाल्या कुस्ती, व्हिडिओ आहे, जा गपची बुग.
डोक्याला डोकं पुन्हा एकदा लागलेला आहे. दीपक सगरे आणि प्रदीप काळे कुस्ती करा. आणि या कुस्ती मैदानाचा ज्यांच्या थ्रू लाईव्ह प्रेक्षेपण झालेलं आहे, पंढरीनाथ शिरसाटे गुरुजी, पंढरीनाथ शिरसाटे गुरुजी यांच्याकडून कार्तिक अहंकारलेला 200 रुपयाचं बक्षीस जात आहे. 200 रुपये. कार्तिक अहंकारले इकडे यायचा.
पंडित केंद्रे वस्ताद यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं बक्षीस कार्तिक अहंकारलेला. कार्तिक इकडे यायचं आहे. हो, संध्याकाळी बरोबर 9 वाजता हरिभक्ती परायण एकनाथ महाराज हंडे पंढरपूरकर यांचे कीर्तन सेवा या ठिकाणी लाभणार आहे. सर्व गावकरी मंडळी आणि पंचक्रोशीतील वारकरी संप्रदायातील मंडळी याची नोंद घ्या. ज्यांनी ज्यांनी या कुस्ती मैदानाला आर्थिक.